नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत 15 ऑगस्ट 2025 लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या त्या मोठ्या घोषणेबद्दल, जिचा थेट फायदा देशातील सर्वसामान्य नागरिकांना दिवाळीला मिळणार आहे. दिवाळीला येणारा बंपर गिफ्ट स्वस्त होणार आहे, दैनंदिन वस्तू कमी होणार आहे कर आणि सुरू होणार आहे 1 लाख कोटीहून नवीन रोजगार. चला तर मग सविस्तर या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ऐतिहासिक दिवस आणि मोदीजींनी संभवले. 15 ऑगस्ट 2025 भारताच्या 69व्या स्वातंत्र्य दिन. लाल किल्ल्याहून तटबंदीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग 12व्यांदा तिरंगा फडकवला आहे. यावेळी त्यांनी Operation Sindoor, Atmanirbhar Bharat, GST सुधारणा आणि नवीन रोजगार योजना अशा महत्त्वाच्या विषयावर भाष्य केलं आहे. दिवाळीचं bumper gift, next generation GST सुधारणा. मोदीजींनी जाहीर केलं आहे की या दिवाळीला देशवासियांना मिळणार आहे मोठे गिफ्ट. एक उच्चस्तरीय स्थापन केली आहे ही जी की नेक्स्ट जनरेशन GST reform देऊन येणार आहे. सामान्य माणसाला कराचा भार कमी होणार आहे. दैनंदिन जीवनावर वस्तू म्हणजे घरगुती वापरण्यात येणाऱ्या गोष्टी स्वस्त होणार आहे. यामुळे ग्राहकांना दिलासा आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना 1 लाख कोटीहून 1 लाख कोटी रुपयाची मोठी योजना सुरू. खाजगी क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी तरुणांना 15,000 रुपयाची प्रोत्साहन रक्कम दिली जाणार आहे. उद्दिष्ट आहे तरुणांना रोजगाराची संधी वाढवणे आणि आर्थिक स्थिरता निर्माण करणे. आत्मनिर्भर भारत आणि Operation Sindoor. मोदीजींनी आत्मनिर्भरतेवर दिला आहे भर. Operation Sindoor दरम्यान भारतातील तांत्रिकी आणि संरक्षण क्षमता दिसून आली आहे. पाकिस्तानलाही भारताकडे कोणती शस्त्र आहे हे देखील समजलं नाही. हीच खरी आत्मनिर्भरतेची ताकद आहे. मोदीजींचा संदेश आहे, जर भारत आत्मनिर्भर नसता तर Operation Sindoor यश बघायला मिळालं नसतं. देशातील पुढील दिशा काय असणार आहे? कर कमी करून आणि स्वस्त वस्तू करून ग्राहकांना खर्च कमी होईल. रोजगार योजनेतून तरुणांना नोकऱ्या मिळतील. आत्मनिर्भरतेमुळे संरक्षण क्षेत्र मजबूत होईल. हे सगळं एकत्रितपणे विकसित भारताच्या दिशेने मोठं पाऊल आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी या घोषणा दिवाळीला किती प्रभाव पाडणार आहे हे आपण महत्त्वाचं असणार आहे. कर कमी होते, वस्तू स्वस्त होणार आहे, रोजगार मिळणार आहे, हे सर्व प्रत्यक्षात आलं तर सर्वसामान्य माणसाच्या जीवनात मोठे बदल होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं आहे, या योजनेचा खरा फायदा सर्वसामान्यपर्यंत पोहोचेल का? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.